आणि ह्या दोघांनी सत्तेत आल्या आल्या पहिलं पहिलं काम काय केलं होतं तर chhagan bhujbal यांना तुरुंगात घातलं होतं. शरद पवारांच्या सरकारवर त्यावेळी दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता आणि मग त्याच दबावाचा परिणाम म्हणून पुन्हा ते शरद पवारांनी त्यांना जवळ घेतलं होतं. ज्यावेळी ते शरद पवारांबरोबर होते त्यावेळी त्यांना मानाचं स्थान होतं. निर्णय घेताना chhagan bhujbal यांना विश्वासात घेतलं जायचं. chhagan bhujbal यांनाच मंत्रिपदापासून अजितदादांनी दूर ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे chhagan bhujbal प्रचंड नाराज झालेले आहेत. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बघतोय, अख्खा सगळा महाराष्ट्र बघतोय की chhagan bhujbal यांनी सरकारची चांगलीच पंचायत करून ठेवले. सरकारच्या मागं ते हात धुवून लागलेले आहेत. त्यांनी ते रस्त्यावर उतरलेले आहेत, म्हणजे त्यांची संघटना रस्त्यावर उतरलेली आहे. ते अर्थात त्यांच्या आदेशाशिवाय ही संघटना रस्त्यावर थोडीच उतरलेली असणार आहे. ते जाहीर सभा सरकारच्या विरोधात घेत आहेत. अजितदादा असतील, सरकार म्हणण्यापेक्षा अजितदादांवर ते प्रचंड नाराज झालेत. त्यांनी आज जाहीररित्या बोलले की मला काँग्रेसमधनं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधनं लोकांचे फोन आले की तुम्हाला पद कसं दिलं गेलं नाही. आणि एवढंच नाही तर भाजपचे बावनकुळे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा chhagan bhujbal यांना फोन केला आणि तुम्हाला मंत्रीपद मिळायला पाहिजे होतं, chhagan bhujbal यांच्यावर अन्याय झालाय असं जशी ओबीसी मधल्या सगळ्या लोकांची नाराजी आहे तशीच ती राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे Ajit Pawar गटातील लोकांची सुद्धा नाराजी आहे. तसं म्हणणं आहे की बाबा chhagan bhujbal यांच्यावर खरोखर अन्याय झालेला आहे आणि chhagan bhujbal यांना मंत्रीपद न दिले गेल्यामुळे आणि त्यांना विश्वासात घेतलेलं नाही. खरं तर ज्यावेळी ते शरद पवारांबरोबर होते त्यावेळी त्यांना मानाचं स्थान होतं. निर्णय घेताना chhagan bhujbal यांना विश्वासात घेतलं जायचं. इथं मात्र तसं केलं गेलेलं नाही. chhagan bhujbal यांना सायट्रॅक केलेलं आहे. त्यांना विश्वासात न घेता त्यांना मंत्रिपदापासून त्यांचा म्हणजे त्यांची ती पात्रता होती, त्यांचा तो हक्क होता, त्यांचा अधिकार होता, तरी सुद्धा त्यांचा हा हक्क, मंत्रिपदाचा हक्क डावलला गेला. आणि खरं तर हे जे सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, ह्या महायुतीच्या सरकारला लाडक्या बहिणी आणि ओबीसी यांनीच खरं तर तारलेलं आहे. त्यांनाच परत सत्तेत घवघवीत यश देऊन घवघवीत मतदान करून सत्तेत आणलं गेले. त्याच्यामध्ये लाडक्या बहिणी आणि ओबीसी या दोन घटकांचा फार मोठा वाटा आहे. आणि नेमकं ओबीसीलाच म्हणजे chhagan bhujbal यांनाच मंत्रिपदापासून अजितदादांनी दूर ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे chhagan bhujbal प्रचंड नाराज झालेले आहेत. परंतु या नाराजीतून एक चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. काय काम केलंय की त्यांनी ओबीसीची चळवळ पुन्हा एकदा पुनर्जीवित केलेली आहे. त्यांनी त्यांचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरत आहेत. ओबीसींवर कसा अन्याय होतोय, हे जे भाजप प्रणित सरकार आहे हे कसं दीन दुबळ्यांना, दलितांना, 18 पगड जातीच्या लोकांना कसं वापरून घेतं आणि आपलं काम झालं की कसं फेकून देतं, अशा पद्धतीची भावना महाराष्ट्रातील लोकांमध्ये झालेली आहे. आणि chhagan bhujbal यांनी तर सरळ सरळ इशारा दिलेला आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्यावेळी आम्ही करू, आम्हाला काय करायचं ते आम्ही त्यावेळी करू, अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. याचाच अर्थ त्यांचा हा इशारा आहे की तुम्हाला मी दाखवतो, तुम्हाला आता येऊ द्या निवडणुका, तुम्हाला मी दाखवतो माझी ताकद, अशा पद्धतीची नाराजी chhagan bhujbal यांनी व्यक्त केलेली आहे. दुसऱ्या बाजूला बाकीचे ओबीसी घटक सुद्धा नाराज आहेतच की, म्हणजे धनगर हा जो मोठ्या लोकसंख्येचा जो घटक आहे त्या धनगर समाजातील गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद मिळेल अशी स्थिती होती, अशी चर्चा होती, त्यांनाही अचानक मंत्रिपदापासून डावललंय, त्यामुळे धनगर समाज सुद्धा नाराज आहे. तर हा जो नाराज घटक आहे तो छगन भुजबळांच्या भविष्यातल्या आंदोलनात, त्यांच्या चळवळीत सहभागी होईल. त्याच्यानंतर जे विरोधातले पक्ष आहेत ते सुद्धा chhagan bhujbal यांच्या ह्या भविष्यातील आंदोलनाला खतपाणी घालतील आणि एक प्रकारे जे काही मरगळ आलेली होती, जी पुरोगामी चळवळीला, पुरोगामी विचारांना जी मरगळ आलेली होती ह्या महाराष्ट्रातल्या vidhansabha निवडणुकीनंतर, ती मरगळ झटकवण्याचं काम chhagan bhujbal यांनी केलेलं आहे. आणि chhagan bhujbal यांना कशाची भीती नाही, का भीती नाही, तर ते यापूर्वी 2.5 वर्ष तुरुंगात जाऊन आलेले आहेत, त्यांनी तुरुंगवास भोगलेला आहे. हे जे Devendra Fadanvis आहेत, हे ज्यावेळी पहिल्या वेळी मुख्यमंत्री झाले 2014ला, त्याचवेळी त्याच्या अगोदर थोडेसे 6 महिने NarendraModi हे पंतप्रधान झाले होते देशाचे. आणि ह्या दोघांनी सत्तेत आल्या आल्या पहिलं पहिलं काम काय केलं होतं तर chhagan bhujbal यांना तुरुंगात घातलं होतं. महाराष्ट्र सदन आणि PWD मधले जे काही विविध प्रकारचे घोटाळे होते त्या घोटाळ्यांना ते घोटाळ्यांची चौकशी करून त्यांना चौकशी करत असताना चौकशीसाठी त्यांनी त्यांना तुरुंगात घातलं होतं. chhagan bhujbal 2.5 वर्ष तुरुंगात राहून आलेले आहेत, त्यामुळे परत अशा आरोपांखाली परत chhagan bhujbal यांना तुरुंगवास होण्याची कुठलीही शक्यता नाही. त्याच्यामुळे ते बिनधास्त आहेत. ते अन्य लोकांना जसं ED, CBI, income tax याची जी भीती दाखवली जाते केंद्र सरकारकडून किंवा राज्य सरकारकडून, ती भीती आता chhagan bhujbal यांना राहिलेली नाही, कारण एकाच गुन्ह्यासाठी परत परत तुरुंगवास होत नसतो. त्याच्यामुळे chhagan bhujbal काय परत तुरुंगात जाणार नाहीत, त्यामुळे ते मैदानात उतरायला आता मोकळे झालेले आहेत. ते सरकार विरोधात दंड थोपटू शकतात आणि इथून पुढे मग ते पुढच्या महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, ग्रामपंचायतीचे इलेक्शन असतील, जिल्हा परिषदेचे इलेक्शन असतील, या सगळ्या निवडणुकांमध्ये ते सत्ताधाऱ्यांना, विशेषतः अजित पवारांना आपलं उपद्रव मूल्य अगदी नेटाने दाखवून देतील. फक्त एक छगन भुजबळांची एक वाईट खोड आहे, म्हणजे शरद पवारांबरोबर ज्यावेळी ते उपमुख्यमंत्री होते काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये, त्यावेळी शरद पवारांनी यांना असंच साईड ट्रॅक केलं होतं. chhagan bhujbal फार भ्रष्टाचार करतात म्हणून साईड ट्रॅक केलं होतं. त्यावेळी सुद्धा त्यांनी समता परिषदेची स्थापना करून त्यांनी या सरकारवर, त्या सरकारवर म्हणजे शरद पवारांच्या सरकारवर त्यावेळी दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता आणि मग त्याच दबावाचा परिणाम म्हणून पुन्हा ते शरद पवारांनी त्यांना जवळ घेतलं होतं. त्याच्यामुळे हे जे त्यांचं राजकारण आहे याच्यामध्ये समाजप्रेम कमी आणि स्वतःचा स्वार्थ जास्त ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. मग या सगळ्या वस्तुस्थितीला धरून जर समजा अजित पवारांनी त्यांना काही संधी दिली तर, परंतु आता काही संधी म्हणजे ते नक्की काय संधी देणार, कारण Ajit Pawar म्हणजे आता ह्या सरकारमध्ये अवघं एकच मंत्रिपद शिल्लक राहिलेलं आहे आणि हे काय मंत्रिपद काय अजितदादांच्या कोट्यातलं आहे अशातला भाग नाही. त्यामुळे आणि ते मंत्रिपद छगन भुजबळांनाच देतील अशी काही शक्यता दिसत नाही. आणि जर मंत्रिपद त्यांना दिलं गेलं नाही तर मग chhagan bhujbal हे जे काय आपलं जे बंडाचं निशाण त्यांनी जे फडकवलेलं आहे, त्यांनी जे तलवार उपसलेली आहे, ते किती दिवस अशी गरा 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 तलवार फिरवतील हे उत्सुकतेचं आहे. आणि त्यांनी सगळा आता जुना इतिहास सुद्धा सांगायला सुरुवात केलेली आहे की बाबा त्यांचं गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत कसं सख्य होतं, गोपीनाथ मुंडेंनी त्यांना कसं जवळ केलं होतं, अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी त्यांनी सांगायला सुरुवात केलेली आहेत. आणि त्याच्यामुळे त्यांना परत सत्तेत महत्त्वाचं पद मिळावं म्हणून हे दबावतंत्र आहे की त्यांना ह्या सरकारी अत्याचाराविरोधात, सरकारी अन्यायाविरोधात आणि विशेषतः अजितदादांनी केलेल्या अन्यायाविरोधात खरंच राग आहे, चीड आहे की काय, ह्या दोन्हीतलं नक्की काय त्यांना करायचं आहे, सरकारवर दबाव आणायचा आहे की अन्यायाविरोधात पेटून उठायचं आहे, हे मात्र त्यांनी लवकरच लोकांना, जनतेला सांगणं गरजेचं आहे. जर त्यांनी एकदा स्पष्ट करावं की मला आता मंत्रीपद दिलं तरी नको, मी तुमच्या विरोधात मैदानात उतरणार आहे, अशा पद्धतीचं त्यांनी जाहीर करावं. आता खरं तर त्यांच्या अनेक अनुयायांनी अशी विनंती केली की बाबा भुजबळ साहेब तुम्ही भाजपसोबत जा. आता भाजपची विचारसरणी आणि भुजबळ साहेबांची विचारसरणी याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जर ते भाजपमध्ये गेले तर भाजप नक्कीच त्यांना काहीतरी मोक्याचा लाभ देईल, काहीतरी एक राहिलेलं जे मंत्रीपद आहे ते त्यांना मंत्रीपद मिळू शकतं, परंतु लोकांचा मात्र त्यांच्यावरचा विश्वास उडेल. जसं अजित पवारांवरचा लोकांचा विश्वास उडालेला आहे, म्हणजे पुरोगामी विचारसरणीची जी लोक आहेत, यशवंतराव चव्हाणांच्या विचारसरणीची लोक आहेत, शिवशाहू फुले आंबेडकर विचारसरणीची जी लोक आहेत, गांधी नेहरूंच्या विचारसरणीची जी लोक आहेत, त्यांचा विश्वास अजितदादांवर राहिलेला नाही. तसाच तो विश्वास chhagan bhujbal यांच्यावर सुद्धा राहिलेला नव्हता, परंतु ते आता ह्या वातावरणात म्हणजे त्यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे ते विरोधात गेलेले आहेत आणि त्यांनी सरकार विरोधी दंड थोपटलेले आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील विधानसभेच्या पराभवानंतर पुरोगामी चळवळीला थोडंसं बळ देण्याचं काम chhagan bhujbal करत आहेत. फक्त आता ते एवढाच मुद्दा राहिला आहे की हे जे त्यांची चळवळ आहे ते स्वतःच्या स्वार्थासाठी आहे की लोककल्याणाचे आहे, हे त्यांनी एवढं जाहीर करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.